संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात लाईव्ह येऊर मधील दोन बंगल्यांमध्ये दोन बलात्कार झालेत हे दोन्ही बंगले बेकायदा आहेत परंतु ते बंगले का तोडले नाहीत येऊर मधील वातावरणाला जबाबदार कोण असा सवाल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विचारला आहे पाहुयात दोन बंगल्यामध्ये दोन रेप झाले का तोडला नाही कसे का काय लोक ती वरती गेली होती रात्री रात्री तिथे लोक सोडलीच कशी जातात आज सुद्धा संध्याकाळी परत पोलीस त्यांना परवानगी देत पाचशे रुपयामध्ये रेप करण्याची परमिशन आहे तो गँगरेप तो गॅ गॅंगरेप येऊरला झाला तो बंगला आजपर्यंत का तोडला नाही इनिगल बंगला आहे का तोडला नाही दोन बंगल्यामध्ये दोन रेप झाले का तोडला नाही कसे का काय लोक ती वरती गेली होती येऊर मधील जे वातावरण आहे त्या वातावरणाला जबाबदार कोण रात्री रात्री तिथे लोक सोडलीच कशी जातात हे सगळे प्रश्न विचारून सधी आज सुद्धा संध्याकाळी परत पोलीस त्यांना परवानगी देत पाचशे रुपयामध्ये दे रेप करण्याची परमिशन आहे नाही माझ नशी माझं काही हे नाही प्र... प्रश्न एवढाच आहे की एवढा अनधिकृत चालू असताना पोलिसांच्या डोळ्यासमोर फॉरेस्ट ऑफिशियल्सच्या डोळ्यासमोर माझा साधा प्रश्न आहे एक्साईज डिपार्टमेंटला साधा प्रश्न आहे की संजय नांदणी नॅशनल पार्क मध्ये तुम्ही दारूचं लायसन्स देताच कस याच उत्तर मला सेक्रेटरी एक्साइज आणि एक्साइज मिनिस्टर यांनी द्यावं कसं काय दिलं तुम्ही परमिशन अनधिकृत बांधकामामध्ये बारचं लायसन्स दारूचा लायसन्स देऊ नये असा कायदा असताना तुम्ही कसे काय लायसन्सेस देतात आणि तुम्हाला हायकोर्टाने बंदी आदेश दिलेत की तुम्हाला दोन हॉटेल सोडून एक एक्झॉटिका एक आणि एक गोल्डन स्मॅन या दोन हॉटेल सोडून हॉटेल सोडून कोणीही वरती जाता कामा नाही सहा नंतर कारण का जो नॅशनल सँक्च्युरीचा म्हणजे राष्ट्रीय उद्यानाचा जो वेळ आहे सकाळी अमुक ते संध्याकाळी अमुक म्हणजे सहा ते सहा माझ्या अंदाजाने आहे त्याच्यानंतर तुम्हाला वरती जाता येत नाही त्याच्यानंतर तुम्हाला आवाजाची बंदी आहे ध्वनी प्रदूषणाचा हे सगळे कायदे धुणीला मिळून येऊ पाहिजे ते नंगानाच करत असतो ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा